गुड मॉर्निंग मित्रांनो, मी हाय राजवीर. आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत. कसे आहात तुम्ही? चहा सुट्टी लागली का नाही अजून? मला पण नाही लागली अजून. हे बघा, आमच्या झाडात किती छान कैरी आलेल्या आहे. पण अजून खूप कच्चे आहे. पिकल्यावर नक्की या रस खायला. हे बघा, ही कैरी किती मोठी आलेली आहे. ही खूप गोड लागती. हे बघा मित्रांनो, आज आम्ही बनवले आहे पापड्या. त्या गऱ्याच्या आहे. ती छान दिसते ना? आमची मम्मी गोल गोल बिंगून गोल गोल पापड्या बनवायले. हे पण आमची ढमाबाई, तिचं पण सुरबुरा चालू आहे. तिला गोल पापडी बनवता बनवत तरी तिचे प्रयत्न चालू आहे. ही आली आई, ती पण लागली पापड्या तयार करायला. ती दवाईला दिले एक टोला. हे पहा, हे आहे आमचे कांदे. आम्ही शेतातून आणून अंगणात पोळी घातलेले आहे. त्याच्यावरती आणि कांद्याची पात टाकलेली आहे. हे पहा, आमच्या घरी किती झाडे आहे. आमच्या घरी खूप दाट सावली आहे. आईना पापड्या बनवून नाही दिला ना, म्हणून ती दवाई आहे ना डान्स चालू केला. कशी उड्या मारती मम्मा. मम्मीना आईना पटापटा पापड्या बनवला. मित्रांनो, तुमच्या घरी कशा कशा पापड्या बनवता मला कमेंट करून सांगा. हे बघ, किती साऱ्या पापड्या तयार झाला. तर आम्हाला जायचं आहे सोनायला. ते पहा, आमच्या मम्मीचा आवडलं पण सकाळीच केलं होतं. मम्मी ते मागून आले. ते आहे जागरण गोंधळ. हे पहा, इथं आहे सत्यनारायणची पूजा. आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला.
आणि आम्ही सगळे बसलो सोफ्यावरती. हे पहा, किती सारे पाहुणे आलेले आहे. यात आहे आमची कांग दीदी, तिचं नाव आहे रितिका. हे पहा, पाहुण्यांची चालू आहे लगबग. इकडं शेडमध्ये चालू आहे स्वयंपाक. आज छोटे छोटे मुलं पण आहे, त्यांना मदत करूया म्हणून. इथं चालू आहे जागरणाची तयारी. हे आहे आजी आजोबा. हे बघा, असे पूजेला बसलेले आहे. आजी तर नवे नवरीसारखी दिसत आहे. मग त्यांनी देवबाप्पा केला.
पाच जणी समजली, पाच तांबे भरून घ्या, पाच तांबे भरून.
आता चाललेले आहे कोटणं भरायला. मी पण गेलो मग मागून. मला सगळं नवीनच वाटत होतं, कारण मी पहिल्यांदाच जागरण पाहत होतो. पण हे बघा, आता अंधार पडायला लागलाय. Thank you. आणि हो मित्रांनो, जेवण केल्याशिवाय जाऊ नका.